अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप खूप जास्त प्रभावी अशी सेवा बघणार आहोत. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, कोणतीही तुमची अडचण असू द्या, तुम्ही डिप्रेशनमध्ये असाल, तुम्ही तुमच्या कोणत्याही वैवाहिक समस्या असू द्यात, नवरा बायकोचं पटत नाही, बऱ्याच अशा ताई आहेत की त्या माहेरी राहत आहेत आणि त्यांना सासरी जाण्याची इच्छा आहे, परंतु वाद असल्यामुळे त्यांना जाता येत नाही, त्यासुद्धा ही सेवा करू शकतात. तुमच्या कोणत्याही शैक्षणिक कामांसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या कोणत्याही तुमच्या कोणत्याही इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही तुम्हाला घर घ्यायचं आहे, तुम्ही घर घेण्यासाठी सुद्धा ही सेवा करू शकता. संतती प्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. लग्न जमण्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या कोणत्याही कामांमध्ये अडथळे येत असतील ना, कोणतीही तुमची इच्छा असू द्या, त्या प्रत्येक इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. खूप सुंदर अशी सेवा आहे. संकटमोचन, संकटमोचन या सेवेचं नाव आहे. खूप सुंदर अशी सेवा आहे आणि खरोखर सांगते, या सेवेचे खूप अनुभव आहेत. बऱ्याच सेवेकरांनी ही सेवा केली आहे, त्यांना याचा अनुभव आहे. मी स्वतःसुद्धा ही सेवा केली आहे, मलासुद्धा या सेवेचा खूप सुंदर अनुभव आहे. मी घरासाठी ही सेवा केली होती आणि खरंच तुम्हाला सांगते, स्वामींच्या कृपेने खूप छान घर मिळालेलं आहे आणि खरंच या सेवेचे बऱ्याच सेवकांनी अनुभव घेतलेले आहे. आणि सुद्धा ही सेवा करा. तुमच्या कोणत्याही अडचणींसाठी, तुम्हाला कोणत्याही कामात अडथळे येत असतील, तुमची कोणतीही इच्छा असू द्या, प्र-, त्या प्रत्येक इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. आता सेवा काय करायची आहे ते समजून घ्या. सेवा लक्षपूर्वक नीट ऐका. तुम्हाला काय काय लागणार आहे, सेवा कशी करायची ते तुम्ही नीट समजून घ्या आणि तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते की रोज तुम्ही जर नित्यनियमाने ही सेवा केली ना, तर तुमचं खरंच दोन ते तीन महिन्यामध्ये तुमची इच्छा पूर्ण होते म्हणजे होतेच. आता बघा सेवा काय करायची आहे. बघा, तुम्हाला ही सेवा शनिवारपासून किंवा कोणत्याही मंगळ मंगळवारपासून तुम्हाला सुरू करायची आहे. तर सेवा सुरू करताना तुम्हाला सगळ्यात आधी हनुमानाच्या मंदिरात जायचं असतं. तुमच्या जवळपास जिथे कुठे मारुतीचं मंदिर असेल, छोटं असो मोठं असो, त्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे. जा जाताना तुम्हाला काय घेऊन जायचं आहे बघा, तुम्हाला एक लिंबू, लिंबाला चार लवंगा तुम्हाला टोचायच्या आहेत. चारी बाजूने चार लवंगा टोचायच्या आहेत. लवंगा टोचताना आधी त्याला होल तुम्ही पाडाल तर ते होल तुम्हाला लवंगानेच पाडायचं आहे, दुसऱ्या कोणत्याही सुईने किंवा कात्रीने तुम्हाला पाडायचं नाही. तर लवंगानेच तुम्हाला त्या लिंबूला होल पाडायचा आहे आणि त्या लिंबूला तुम्हाला चारी बाजूला चार लवंगा टोचायच्या आहेत. त्यानंतर बघा, अकरा लवंगाची माळ घ्यायची आहे, म्हणजे एकाच माळेमध्ये तुम्हाला अकरा लवंगा टाकायच्या आहेत आणि ती माळ तुम्हाला बनवायची आहे. त्यानंतर हळद घालून कणकेच्या पिठाचा दिवा तुम्हाला करायचा आहे. ह पिठामध्ये आपल्या गव्हाच्या पिठामध्ये हळद घालून तुम्हाला दिवा बनवायचा आहे. त्यानंतर तीनशे ग्रॅम गूळ आणि तीनशे ग्रॅम चणा डाळ. तर बघा, तुम्हाला हे सगळं साहित्य घेऊन हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. त्यापूर्वी तो लिंबू तुम्ही बनवला आहे चार लवंगा टोचून, तो लिंबू तुम्हाला वाटीमध्ये देवघरात ठेवायचा आहे आणि तिथेच देवघरात बसून तुम्हाला एक सेवा करायची आहे. हनुमानाच्या मंदिरात जाण्याच्या अगोदर त्या लिंबावर तुम्हाला एक सेवा करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला पाच माळी श्री स्वामी समर्थ ओम हनुमंताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे पाच माळ. आणि त्यानंतर तुम्हाला हे सगळं साहित्य घेऊन हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे तुम्हाला जो तुम्ही कणकेचा दिवा बनवलेला आहे तो तुम्हाला पेटवून द्यायचा. जे चणा डाळ आणलेली आहे, गूळ आणलेला आहे तो तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. जी अकरा लवंगाची माळ तुम्ही बनवलेली आहे ती तुम्हाला हनुमानाच्या गळ्यात घालायची आहे. जो लिंबू तुम्ही आणलेला आहे तो लिंबू तुम्हाला हनुमानाच्या पायाशी लावायचा आहे आणि तो तुम्हाला घरी आणायचा आहे. तो तिथेच ठेवायचा नाही, तर तो तुम्हाला घरी आणायचा आहे, लक्षात घ्या. त्यानंतर एक नारळ तुम्हाला तिथे फोडायचा आहे आणि नारळाचा प्रसाद तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे आणि घरातल्या सगळ्या व्यक्तींनी मिळून तो खायचा आहे. आता बघा, स्त्रिया हनुमानाच्या जवळ जाऊ शकत नाही, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जो कोणी पुरुष व्यक्ती असेल त्यांच्याकडनं तुम्ही ही सेवा करून घेऊ शकता. जसं की तुमचे मिस्टर असतील, तुमचा मुलगा असो, भाऊ असो, तुमच्या घरातल्या पुरुष व्यक्तींकडनं तुम्ही हनुमानाच्या गळ्यामध्ये माळ घालून घ्या, नारळ त्यांना फोडायला लावा, तो लिंबू हनुमानाच्या पायथ्याशी तुम्हाला लावून तो घरी आणायचा आहे. आता बघा, घरी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला तुमचे हातपाय आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, तो लिंबू तुम्हाला वाटीमध्ये देवघरात ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला चार वेळेस कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. घराच्या चारही कोपऱ्यामध्ये, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, घराच्या चारही कोपऱ्यामध्ये कापूर तुम्हाला जाळायचा आहे. एक एक कापराची वडी तुम्हाला चारही कोपऱ्यामध्ये जाळायची आहे. आणि म्हणजे समजा बघा, तुम्ही एका कोपऱ्यामध्ये बसले तिथे तुम्हाला कापराची वडी पेटवून द्यायची आहे एका वाटीमध्ये आणि तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. दुसऱ्या कोपऱ्यात बसायचं, तिथे कापराची वडी पेटवून द्यायची, तिथे कालभैरवाष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. तिसऱ्या कोपऱ्यात बसायचं, तिथे सुद्धा कापराची वडी पेटवून द्यायची आणि तुम्हाला कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं आहे. असं तुम्हाला घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये बसून कापूर जाळायचा आहे आणि कालभैरवाष्टक स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला पुढची सेवा करायची आहे ती म्हणजे तुम्हाला श्री स्वामी समर्थ ओम हनुमंताय नमः या मंत्राचा तुम्हाला तीन माळ जप करायचा आहे. त्यानंतर पाच वेळेस तुम्हाला हनुमान चालिसा वाचायची आहे. एक वेळेस तुम्हाला रामरक्षा स्तोत्र वाचायचं आहे आणि तो लिंबू तुम्हाला देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला रोज सेवा करायची असते. त्यानंतर तुम्हाला तुमचं काम इथेच होत नाही, तर तुम्हाला रोज सेवा करायची असते त्या लिंबावर. तर तो लिंबू तुम्ही देवघरात ठेवलेला आहे, बरोबर. तर तुम्हाला काय करायचं आहे, रोज तुमची नित्यसेवा काय असणार आहे, रोज तुम्ही स्वामींची जी काही नित्यसेवा करा ती तर तुम्हाला सुरू ठेवायचीच आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला रोज तुम्हाला श्री स्वामी समर्थ ओम हनुमंताय नमः या मंत्राचा तुम्हाला पाच माळी रोज जप करायचा आहे. त्यानंतर तीन वेळेस हनुमान चालिसा तुम्हाला वाचायची आहे. त्यानंतर चार वेळेस पुन्हा तुम्हाला चारही कोपऱ्यामध्ये रोज तुम्हाला चारही कोपऱ्यामध्ये कालभैरवाष्टक स्तोत्र वाचायचं असतं, कापूर जाळून, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला एक वेळेस रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे, तर एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे. तीन वेळेस तुम्हाला घोरकष्टधरण स्तोत्राचं पठण करायचं आहे. गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचं तुम्हाला रोज पठण करायचं आहे. तर ही सेवा तुम्हाला रोज करायची आहे. आता ही सेवा किती दिवस करायची, तर ही सेवा तुम्हाला एकशे एक्कावन्न दिवस करायची आहे, लक्षात घ्या. एकशे एक्कावन्न दिवस तुम्हाला रोज ही सेवा करायची आहे. जर तुम्हाला वाटलं की तुमचा देवघरातला लिंबू खराब झालेला आहे तर तो तुम्ही पुन्हा तो तुम्ही विसर्जन करू शकता. पुन्हा तसाच लिंबू तयार करायचा, पुन्हा हनुमानाच्या मंदिरात जायचं. फक्त पुन्हा तुम्हाला चणा डाळ आणि गूळ घेऊन जाण्याची गरज नाही. बाकीचं जे काही साहित्य आहे, अकरा लवंगाची माळ, त्यानंतर नारळ आणि तो लिंबू तुम्हाला घेऊन जायचा आहे आणि तुम्हाला ही सेवा परत कंटिन्यू तशीच करायची आहे. ही सेवा तुम्हाला एकशे एकावन्न दिवस करायची आहे. तुमचं काम जर लवकर झालं तर तुम्ही एकवीस दिवस ही सेवा करू शकता. जर तुमचं काम नाही झालं तर तुम्ही एकशे एकावन्न दिवस ही सेवा नक्की करा. खरंच खूप सुंदर या सेवेचा अनुभव आहे. आता बघा, ही सेवा चालू असताना तुम्हाला अजून एक सेवा करायची आहे, ती म्हणजे गणपती बाप्पाची. गणपती बाप्पाची जी सेवा मी तुम्हाला नेहमी सांगत असते ती सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्हाला काय करायचं, कोणत्याही मंगळवारी किंवा संकष्टी चतुर्थीला तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे किंवा त्याच दिवशी ज्या दिवशी तुम्ही हनुमानच्या मंदिरात जाणार त्याच दिवशी तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरातही जायचं आहे. तिथे तुम्हाला गणपती बाप्पाला तुम्हाला नारळ, एक विडा, सुपारी, त्यावर नाणं, लाल कलरचं फूल जसं की जास्वंद, एक फळ तुम्हाला न्यायचं आहे जसं की डाळिंब, लाल कलरचं न्या डाळिंब. त्यानंतर बघा तुम्हाला एकवीस दुर्वा तुम्हाला न्यायची आहे. एकवीस दुर्वाची जोडी करून तुम्हाला न्यायची आहे गणपती बाप्पाच्या मंदिरात. तर या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन जायचं, तिथे गणपती बाप्पाला या सगळ्या वस्तू अर्पण करायच्या, विडा ठेवायचा, फूल अर्पण करायचं, फळ अर्पण करायचं, एकवीस दुर्वा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की गणपती बाप्पा, मी तुमची आजपासून ही सेवा सुरू करत आहे. तुमची जी कोणती अडचण आहे, जी ज्या कोणत्या इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करत आहात ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. आता ही रोजची तुमची ही संकटमोचकची जी काही सेवा आहे ती सेवा सुरू असताना ही सेवा झाल्यावर तुम्हाला गणपती बाप्पासाठी मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा तुम्हाला एकशे एकवीस वेळेस जप करायचा असतो. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा तुम्हाला एकशे एकवीस वेळेस जप करायचा असतो. आणि लक्षात घ्या, हा जप तुम्हाला एकशे वीस दिवस करायचा असतो. पण मी तुम्हाला सांगितलं आहे की माझं घर होण्यासाठी मी ही सेवा केली होती आणि माझं घर होईपर्यंत माझी ही सेवा सुरू होती गणपती बाप्पाची. त्याच्यामुळे तुमची इच्छा एकशे वीस दिवस तुम्ही करू शकतात किंवा तुम्हाला जर वाटलं की ताई माझी इच्छा पूर्ण होईपर्यंत मी ही सेवा सुरू ठेवणार, तसंही तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. तर तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला संकटमोचकची सेवा आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. बघा, तुम्हाला वाटत असेल की सेवा खूप मोठी आहे, पण खरंच तुम्हाला सांगते या सेवेचे अनुभव पण तितकेच मोठे मोठे आहेत. बऱ्याच सेवेकरांनी या सेवेचे अनुभव घेतलेले आहेत. मी स्वतःही सेवा केलेली आहे आणि खरंच मला खूप सुंदर अनुभव या सेवेचा आहे. म्हणून म्हटलं की माझ्यासारखेच खूप ताई दादा असतील ज्यांना या सेवेची गरज असेल, त्यांच्यापर्यंत आज ही सेवा मला तुम्हाला पोचवायची होती. आणि तुम्ही सुद्धा ही सेवा सुरू करा, काहीच अवघड वाटत नाही. जेव्हा आपण सेवा करायला सुरुवात करतो ना तेव्हा आपल्याला काहीच मोठी सेवा वाटत नाही. जास्तीत जास्त मी तुम्हाला सांगते, मला तरी एक ते दीड तास लागायचा ही पूर्ण सेवा करताना. तुम्हाला पण तेवढाच वेळ लागेल किंवा त्यापेक्षा कमीसुद्धा लागेल. तर तुम्ही ही सेवा सुरू करा आणि लक्षात घ्या, खूप मनापासून नित्यनियमाने रोज खंड पडू न देता ही सेवा करा. जर कुठे बाहेर गावी जावं लागलं तेवढ्या दिवसांमध्ये तर जाऊ शकता, काहीच हरकत नाही, पण मात्र सेवा तुम्हाला सुरू ठेवायची आहे. पूर्ण श्रद्धेने मनापासून सेवा सुरू करा आणि अनुभव घ्या. खरंच खूप सुंदर अशी सेवा आहे आणि खरंच या सेवेचे बऱ्याच ताईदादांना अनुभव आलेले आहेत. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.